नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओबीसी बांधवांच्या लढणाऱ्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील नाभिक समाजाच्या एका कार्यकर्त्याच्या हातापायाला गंभीर दुखापत करणाऱ्या मारेकऱ्यांवर कडक कारवाई करून त्यांना शासन झालंच पाहिजे, अशी आग्रही मागणी सुवर्णकार ओबीसी समितीचे प्रदेशाध्यक्ष गजू घोडके यांनी केली आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला शह देण्यासाठी नाशकात गोल क्लब मैदानावर उपोषण करणारे गजूभाऊ घोडके यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस होता. भर पावसातही उपोषण सुरू आहे. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्यांना कुणी वाली नाही, हे नांदेडच्या घटनेवरून निदर्शनास आलंय. कुणावर हल्ला करून कोणतेही प्रश्न सुटत नसतात, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही अहिंसावादी आहोत. आमच्या हक्कांचं आम्ही सनदशीर मार्गाने रक्षण करू इच्छितो, परंतु आमच्या ओबीसी बांधवांवर कुणी हल्ले करत असतील तर ते आम्ही खपवून घेणार नाही. शासनाने नांदेडच्या घटनेची गंभीर दखल घ्यावी, तसेच याला ठोका त्याला ठोका अशी चिथावणी देणाऱ्या जरांगे पाटलांसारख्या आसामींवरही कारवाईचा बडगा उचलण्याची धमक शासन तसेच पोलीस यंत्रणेने दाखवावी, अशी मागणीही गजू घोडके यांनी केली आहे. दरम्यान आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी गजू घोडके यांची अनेक मान्यवरांनी भेट घेऊन त्यांना पाठिंबा दर्शवला आणि त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे.
नमस्कार, मी महंत अनिकेत शास्त्री. आज आमचे अत्यंत प्रिय शिष्य, प्रिय भक्त आणि खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचे भूषण रक्षक श्रीमान गजाभाऊ घोडके हे गेल्या दोन दिवसापासनं आमरण उपोषणाला बसलेले आहे. हे वृत्त समजताच आज मी तातडीने त्यांची भेट घेण्यास आलेलो आहे आणि त्यांनी लवकरात लवकर उपोषण मागे घ्यावं. त्यांची समाजाला, राष्ट्राला खूप गरज आहे. आपण कायदेशीर लढाई ही मोठ्या प्रमाणात लढू शकतो असे मी त्यांना विनंती करण्याला आलेलो आहे. आणि ओबीसी समाजाच्या ज्या मागण्या आहे ते अतिशय योग्य आहे. सरकारने त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या असं मी सरकारला सुद्धा नम्र निवेदन करीत आहे. परंतु समाजाला मला एक सांगायचं आहे की आपण राजेशाही नाकारून लोकशाही कशासाठी स्वीकारली हे प्रश्नचिन्ह आज आपण प्रत्येकाने स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आपल्याला जातीपाती मान्य नव्हत्या म्हणून आपण लोकशाही स्वीकारली, संविधान स्वीकारलं. आपल्याला जातीपातीच्या पलीकडे जाऊन मानवतेसाठी, राष्ट्रासाठी काम करण्याची आज खूप गरज आहे. कारण धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, धर्मो रक्षति रक्षितः.
म्हणजे तुम्ही धर्माचं राष्ट्राचं रक्षण केलं तर धर्म आणि राष्ट्र तुमचं रक्षण करेल. त्याच्यात कुठेही म्हटलेलं नाही की जाती रक्षतो रक्षितः, धर्मो रक्षति रक्षितः असं म्हटलेलं आहे. त्यामुळे मी तर असं म्हणेल की प्रत्येक समाजामध्ये एक कमकुवत किंवा आर्थिकदृष्ट्या तो गरीब घटक असतो, त्याला आपण सर्व सर्वजण मिळून कशी मदत करता येईल, त्याला परत खालच्या वर्गातून उच्च वर्गामध्ये कसं आणता येईल, मूळ प्रवाहामध्ये त्याला कसं आणता येईल, हा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे, ना की आपण जाती जातीमध्ये भांडत बसलो पाहिजे. ही इंग्रज नीती होती, मुघलांची नीती होती, तोडा फोडा राज करा. तर त्या तोडा फोडा राज करा या नीतीचे आपण कुणीही बळी पडता कामा नये, असं मी सर्व समाजाला, भारतवासियांना आवाहन करू इच्छितो. आणि गजाभाऊ घोडकेंनी लवकरात लवकर उपोषण मागे घ्यावं आणि आपण कायदेशीर लढाई ही एकदम उच्च पातळीवरती लढू, सर्व मिळून लढू, मानवतेसाठी लढू, असे मी आशा आणि इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.